केलेला देश ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले. इंग्रजांच्या तावडीतून आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारांना आपले बलिदान द्यावे लागले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले आणि आपला भारत देश गणराज्य देश म्हणून घोषित केला गेला. न जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाई थी, न जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाई थी, तभी जाकर मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी, तभी जाकर मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी. आज जरी आपला भारत देश प्रजासत्ताक असला, सगळीकडे समता प्रस्थापित झाली असली, तरी आजचा वीर आपल्या मातेला विसरताना दिसतोय. तो सोशल मीडियावर एवढा गुरफटलेला आहे, तो एवढा त्याच्यात व्यस्त झालाय की तो आई वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा जाऊ शकत नाही. आणि त्यातीलच एक किस्सा म्हणजे मी तुम्हाला सांगते. एक गाव होतं, तिथे तो मुलगा आणि त्याचे आई वडील राहत होते. ते कुटुंब खूप गरीब होतं. त्या मुलाचं स्वप्न होतं की त्याने खूप शिकावं आणि त्याच्या वडिलांचं स्वप्न होतं की त्याने डॉक्टर बनावं. ते कुटुंब खूप गरीब असल्याने त्या मुलाकडे शिकण्यासाठी पैसेच नव्हते. पण त्याच्या आई वडिलांनी एवढं कष्ट करून पैसे जमा केले आणि कॉलेजमध्ये त्याची फी भरली आणि तो मुलगा परदेशात शिकण्यासाठी गेला. एक वर्ष त्याने तिथे खूप अभ्यास केला आणि तो पहिल्याच डॉक्टरच्या पेपरमध्ये पास झाला. आणि त्याने आईला फोन करून सांगितलं, आई मी डॉक्टर झालो, आई मी डॉक्टर झालो. आई बाबांना एवढा आनंद झाला. आई बाबा गावात गेले आणि सगळ्यांना सांगितलं, अरे बाबा माझा मुलगा डॉक्टर झाला, बाबा माझा मुलगा डॉक्टर झाला. त्या आई वडिलांना एवढा आनंद झाला, त्यांनी अख्ख्या गावात पेढे वाटले. आई बाबा घरी आले. काहीच दिवसात त्या मुलाचा फोन आला आणि त्याने सांगितलं, आई बाबा मी लग्न केलं आणि माझी बायको सुद्धा डॉक्टर आहे. तर आई बाबा म्हणले, तुला आम्हाला एकदा विचारावंसं वाटलं नाहीस की तू लग्न करतोय? तर तो म्हणला, तुम्हाला विचारायची गरजच काय, लग्न तर मला करायचंय ना, मग तुम्हाला विचारायची गरजच काय? आई वडिलांना खूप दुःख वाटले. त्या मुलांनी तिकडून फोन कट केला. थोड्याच दिवसात नंतर आईने फोन केला आणि सांगितले, रे बाबा तुझ्या वडिलांचं खूप दुखत आहे, तू ये ना. तर तू काय म्हणाला, मला कसलाच वेळ नाही, मी इतका कामात आहे, मी येऊ शकत नाही, त्यांना तुम्ही दवाखान्यामध्ये पोहोचवा, मी पैसे देतो. त्याने तिकडून फोन कट केला. काहीच दिवसात नंतर गावकऱ्यांनी फोन केला आणि सांगितलं, रे बाबा तुझे वडील गेले रे, तू ये ना. तर तो म्हणला, मला कसलाच वेळ नाही, मी येऊ शकत नाही, माझ्या पुढे एवढे ऑपरेशन आहेत, मी ते सारून येऊ शकत नाही, त्यांच्या अंत्यविधीसाठी तुम्ही लाकडे विकत गा, मी पैसे देतो. तो स्वतःच्या वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा आला नाही.
नंतर काही दिवसांनी डबल गावकऱ्यांनी फोन केला आणि सांगितलं, रे बाबा, तुझ्या आईचं खूप दुखत आहे, तू ये ना, ती मरण्याआधी म्हणते तुझा चेहरा बघायचा आहे. तर तो म्हणला, माझ्या चेहऱ्यात काय आहे, तिला बघायचा कशामुळे माझा चेहरा. तो तरीही आला नाही. तो म्हणला, आईला दवाखान्यात पोहोचवा, मी पैसे देतो. काही दिवसात डबल गावकऱ्यांनी फोन केला आणि सांगितले, बाबा तुझी आई गेली रे, आता त्या आईच्या अंत्यविधीला तरी ये. तर तो म्हणला, मला कसलाच टाइम, मी कसं येऊ, मला कसलाच टाइम नाही, माझ्या पुढे एवढे ऑपरेशन आहेत, मी सोडून येऊ शकत नाही. गावकरी म्हणाले, अरे आई वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा तो आला नव्हता, आईच्या तरी ये. तर तो म्हणला, मला कसलाच वेळ नाही, आईच्या अंत्यविधीसाठी तुम्ही लाकडे गोळा करा, मी पैसे देतो. तो म्हणला, असंच असेल तर आईची अंत्यविधी मला मोबाईलवर दाखवा. असं असते का रे आईची अंत्यविधी? तो म्हणतोय मोबाईलवर दाखवा. त्याला समजलं नसेल का आई वडिलांनी एवढं कष्ट करून त्याला डॉक्टर बनवलं आणि तो म्हणतो आई वडिलांची अंत्यविधी मला मोबाईलवर दाखवा. आजची पिढी सगळी मोबाईलने बादच होत चालली आहे, त्यांना काय मोबाईलच्या पुढे सुधरतच नाही. आजची पिढी सगळी मोबाईलने बादच होत चालली आहे. अरे आज गावकरी म्हणाले की तुझ्या आई वडिलांनी एवढ्या आनंदाने सांगितलं तरी बाबा माझा मुलगा डॉक्टर झाला, त्या मुलांनी त्यांची काही किंमतच ठेवली नाही, मग कसं वाटलं असेल? गावकरी म्हणाले, बघा तो मुलगा आई वडिलांची किंमत सुद्धा ठेवत नाही, किती कष्ट करून त्या मुलाला डॉक्टर बनवलं होतं त्यांनी, तो त्या आई वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा आला नाही. सगळीकडून सगळ्यांकडून मी एवढीच अपेक्षा ठेवते की मी जी सांगितलंय तुम्ही ते स्वतःकडून हे करा. आणि शेवट, फॅशन कडून संस्कृती, फॅशन कडून संस्कृती, व्यवसायाआधी व्यवहार, फॅशन कडून संस्कृती, व्यवसायाआधी व्यवहार, देवाआधी आई वडिलांना तुम्ही समजून घेतलं तर तुमच्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. धन्यवाद.